ग्रामीण भागामधील आर्थिकदृष्ट्या दुर्बल खेळाडूंच्या कलागुणांना वाव मिळावा यासाठी भारतीय जनता पार्टी यांच्या वतीनं राज्यभर CM चषक स्पर्धांचं आयोजन करण्यात आलं होतं. यासाठी पक्षानं मोठा फंडही उपलब्ध करून दिला होता. आंबेगावमधील पेठमध्ये या स्पर्धा घेण्यात येणार आहेत. यासाठी जाहिरातबाजी देखील करण्यात आली. मात्र उद्घाटनाच्या वेळी CM चषक नावानं भरवण्यात आलेल्या स्पर्धांचे फलक ऐनवेळी बदलून PM चषक करण्यात आले. एकाच रात्रीमध्ये हा चमत्कार झाला कसा याविषयी तालुक्यामध्ये लोकांमध्ये आता उलटसुलट चर्चा सुरू झाली आहे. दरम्यान याचाच आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी अमोल जाधव यांनी. शहरी भागासह ग्रामीण भागामधील तरुण आणि आर्थिकदृष्ट्या दुर्बल असणाऱ्या खेळाडूंच्या कलागुणांना वाव मिळावा यासाठी भारतीय जनता पक्षाच्या वतीनं राज्यभर CM चषक स्पर्धांचं आयोजन करण्यात आलं होतं. यासाठी पक्षाच्या वतीनं मोठ्या प्रमाणात फंड देखील उपलब्ध करून देण्यात आला होता. त्यामुळे राज्यभरामधील विविध तालुक्यामध्ये या स्पर्धा भरवल्या होत्या. या स्पर्धांना खेळाडूंचा देखील उत्तम प्रतिसाद मिळाला होता. आंबेगाव तालुक्यामधील सातगाव पठार या ठिकाणी 18 जानेवारी रोजी CM चषक स्पर्धा संपन्न झाल्या. त्यासाठी पक्षाच्या वतीनं फ्लेक्सबाजी करत पॅम्पलेटचं वाटप करून जाहिरातबाजी करण्यात आली. स्पर्धेचं उद्घाटन श्री म्हसोबा साखर कारखाना संचालक विकास रायकर आणि आंबेगाव तालुका भाजप अध्यक्ष संजय थोरात, जयसिंग एरंडे आणि प्रमुख कार्यकर्ते यांच्या उपस्थितीमध्ये संपन्न झालं. परंतु भाजपनं आयोजित केलेल्या या स्पर्धांना प्रवेश फी विनामूल्य असताना देखील आंबेगाव तालुका भाजपच्या वतीनं खेळाडू संघाकडनं सुमारे 15,000 रुपयांपर्यंत प्रवेश फी घेऊन स्पर्धा भरवल्या गेल्या असा प्रकार समोर आलाय.
क्रिकेट स्पर्धा कधी चालू झाली?
18 तारखेपासून चालला,
किती तारखेपर्यंत चालणार आहे?
26 तारखेपर्यंत चालू आहे.
किती टीम आल्या होत्या, काय माहिती आहे का याच्या संदर्भात?
हो, 18 टीमांनी सहभाग घेतला या स्पर्धेत.
त्याच्यात प्रवेश फीसाठी काय, किती प्रवेश फी आहे?
15,000 प्रवेश फी आहे.
हां
संघ मालक राहतात प्रवेश फी आणि त्याच्यानंतर लॉटनुसार नंतर सुपर एट आणि मग फायनल.
हां हां, ठीक आहे, ठीक आहे. चषकचं काय नाव आहे?
CM चषक.
ही बाब पक्षाच्या वरिष्ठांच्या लक्षात आली असता त्यांनी स्पर्धा बंद करण्याचे आदेश दिले आहेत. आंबेगाव भाजपच्या कार्यकर्त्यांनी रातोरात फ्लेक्स काढून CM चषक नावानं भरवलेली स्पर्धा PM चषक नावानं केली आहे. CM चषक नावानं पार पडलेल्या स्पर्धा या रात्रीमधनं PM चषक नावानं कशा पार पडल्या हा प्रश्न तालुक्यामधील जनतेला पडलाय. याचीच चर्चा सर्वत्र सुरू आहे. स्पर्धेमध्ये आयोजकांचा उल्लेख करू नये, सर्व संघांना टी शर्ट आणि इतर साहित्य मोफत द्यावं, कुठल्याही संघाकडनं प्रवेश फी घेऊ नये असे पक्षांचे आदेश होते. असं असताना देखील केवळ तुटपुंज्या पैशांसाठी आंबेगावमधील पक्षाच्या काही कार्यकर्त्यांनी पक्षाची प्रतिमा मलिन करून पक्षाच्या ध्येय धोरणांना काळं फासण्याचा प्रयत्न केलाय.
2 डिसेंबरला सीएम चषक स्पर्धा संपल्या असल्याचे पक्षानं जाहीर केलं असताना देखील स्पर्धा भरवल्याच कशा, असा प्रश्न भारतीय जनता पार्टीचे शिरूर लोकसभा संपर्क प्रमुख जयसिंग एरंडे यांनी विचारला. त्यावेळी आमच्याकडनं चूक झाली असं त्यांनी कबूल केलंय.
अमोलजी, तुम्ही जो प्रश्न विचारला का तुम्ही सीएम चषक नावाच्या ज्या स्पर्धा घेतल्या त्याचं तालुक्यामध्ये किंवा अन्य लोकांमध्ये चर्चा आहे, तुम्ही त्याचं बाजारीकरण केलं, त्या गोष्टीचा मी सहजपणे इन्कार करणार नाही. कारण लोकांनी ते फ्लॅशबोर्ड बघितले, ते पॉम्पलेट बघितले, त्याच्यावर जे बक्षिसं होती 1 ते 4 नंबरची 1 लाख रुपयाची बक्षिसं अन्य लोकांनी किंवा आमच्याच नेते मंडळींनी 1 लाख रुपयाची जी मदत केली सीएम चषकसाठी, आधी प्रवेश फी 15,000 रुपये येण्याप्रमाणे जर 18 संघाची प्रवेश फी 2,70,000 होत असेल आणि इतर खर्च मिळून जो काही 4-4.5 लाखापर्यंत खर्च होत असेल तर अनधिकृतपणे असं जरी लोकांना वाटत असेल तर आम्ही सुद्धा ते प्रवेश फी 15,000 रुपयाप्रमाणे किंवा मान्यवरांनी दिले 1 लाख रुपये सीएम चषकाला ते घ्यायलाच नाही पाहिजे होतं, अशी आम्हाला सक्त ताकीद वरून होती. ही सुद्धा आम्ही काय प्रमाणामध्ये ते मान्य केले. आणि
नाही, पण पक्षाने तुम्हाला फंड तर दिला होता ना?
ठीक आहे, फंड दिला होता तो आम्ही स्वीकारलेला आहे. कारण आमच्यामध्ये मी पहिले तुम्हाला सांगितलं, आमच्या अध्यक्षांना नवीन असल्यामुळे त्या काही गोष्टी समजल्या नसतील किंवा त्यांना पूर्ण राजकारणाचं अंग नाही असं मला वाटतं, त्याच्यामुळं ह्या घटना घडून गेलेल्या आहेत. त्याच्यावर मी काल शुभेच्छा येतात त्यांनी सुद्धा सर्व खेळाडूंचं स्वागत करून सगळ्या गोष्टीचा खुलासा.
मात्र याबाबत चषकाच्या फलकावरती ज्यांचे फोटो झळकले, ज्यांचे वर्तमानपत्रामध्ये फोटोसहित बातम्या झळकल्या असे भारतीय जनता पार्टीचे तालुका अध्यक्ष संजय थोरात यांना विचारणा केली असता आम्हाला याबाबत काहीही माहिती नाहीये असं ते म्हणालेत.
तर पेठसारखा विभाग होता, ते तरुण आले तिथले की आम्हाला CM चषक नावानं स्पर्धा भरवायच्या, तर आम्ही त्यांना होकार दिला आणि नंतर चौकशी केली का ते स्पर्धा भरवताना ते म्हटले आम्ही एंट्री फी वगैरे गोळा करणार आहे. तर म्हटलं एंट्री फी गोळा केल्यानंतर तुम्हाला CM चषक नावानं स्पर्धा भरवता येणार नाही. आम्ही तशी मुख्यमंत्री वॉर रूमला त्यांना चौकशी केली तर ते म्हटले भरवता येणार नाही. त्याच्यामुळं आम्ही नंतर काय बदल नाही केला, आम्ही त्या स्पर्धा PM चषक नावानंच उद्घाटन केलं, PM चषक नावानंच स्पर्धा भरवल्या.
आहे की ज्या पद्धतीने स्पर्धा भरवण्यात आल्या, त्याची प्रसिद्धी आहे सीएम चषक नावाने देण्यात आली. आज वृत्तपत्रांना हे बातम्या आल्या. तर पेठमध्ये पेठ साल
कुठली पेठची कुठलाही CM चषक नावाने वृत्तपत्रांमध्ये नाही आहे आणि कुठंच नाही आहे त्याचा उल्लेख. काही CM चषक हा उल्लेखच नाही, PM चषक ह्याच नावानं आपण तो उल्लेख केलेला आहे. तुम्ही दाखवा कुठल्या पेपरला आलाय CM चषक नावानं. CM चषक नाही आणि असेल तर ते जाणीवपूर्वक किंवा कोणी खोडसाळपणे किंवा चुकीने झाला असेल, त्याची चुकून झालेल्या गोष्टी असतील त्या.
जे पॉम्पलेट वाटले गेले असतील तर त्याच्याबद्दल काय म्हणणं आहे तुमचं? का ते तुम्ही वाटले नाहीत किंवा ते नजर चुकीने वाटले गेले असं तुमचं म्हणणं आहे?
ठीक आहे, हा निर्णय अचानक झाला असेल, काही लोकांनी वाटले असतील, मला नाही वाटत वाटले तर आम्ही तर काय वाटले नाही, वाटले असतील तर ती नजर चुकीने पूर्वी छापले असतील, दिले गेले असतील तर असतील कदाचित.
सांगा की जर आपले कार्यकर्ते होते त्या ठिकाणी ज्यांनी स्पर्धांचं आयोजन केलं, त्यानंतर त्याच्या वरची फळी म्हणलं तर तालुका अध्यक्ष म्हणजे आपणच, आणि त्याच्या वरची फळी म्हणलं तर जिल्हाध्यक्ष असतील किंवा त्या ठिकाणचे पदाधिकारी असतील. CM चषक भरवला असताना 12 डिसेंबर रोजीच त्याची मुदत संपलेली होती, बरोबर.
बरोबर आहे.
तर त्यानंतर ही जर आपले कार्यकर्ते असतील, हे जर CM चषक भरवण्याला जर आग्रही असेल तर आपण त्याची समजूत का काढू शकले नाहीत, किंवा ज्या पद्धतीने वृत्तपत्रामध्ये चुका ज्या झाल्या त्याच्यावर आपण आतापर्यंत स्पष्टीकरण का दिलेले नाही?
CM चषक भरवणं म्हणजे तुम्ही जी मुदत होती, मुदत संपल्यानंतर जे राहिले होते त्यांना फक्त जिल्हा लेवलला खेळता येणार नाही, राज्य लेवलला खेळता येणार नाही, पुढच्या स्पर्धेत भाग येणार नाही. पण ज्यांना खेळायचे त्यांच्याकरता आपण त्या स्पर्धा तालुका लेवलला घेऊ शकत होतो. असं काय नव्हतं का नंतर स्पर्धाच घ्यायची नाही, असं काय नाही. आम्ही तर सांगितलं का बापट साहेबांच्या नावानं आम्ही PM चषक जे आहे, पालकमंत्री चषक गेली 2 वर्ष घेतोय. सगळं रितसर चाललं की तुम्ही पाहताय पालकमंत्री चषक 2 वर्ष होतोय. गेल्या वर्षी आंबेगाव चषक घेतला होता आम्ही, त्याच्या अगोदर आम्ही
मग CM चषकमधून जर निवडक खेळाडूंची जर वरती जिल्हा पातळीला जर निवड होणार नव्हती तर मग कुठेतरी खेळाडूंची फसवणूक होती किंवा काय असं तुम्हाला वाटत नाही का? कारण
खेळाडूंना सांगितलेलं आहे की निवड संपलेली हे झालंय, सगळ्यांना माहिती आहे त्याचं. त्याचं काय खेळाडूंना जाणून बुजून आपण खेळत नाही असा काय विषय नाही, त्यामागे सांगितलेलं नाही किंवा थांबवून ठेवलं असा विषय नाही त्याच्यात.
आंबेगावमधील भाजपच्या दोन नेत्यांची अशी वेगवेगळी वक्तव्य पाहिल्यानंतर भाजपमध्ये कुठेही संवाद उरला नाहीये असं चित्र समोर येत आहे. सत्ताधारी पक्ष असूनही भाजपला आंबेगावमध्ये म्हणावी तशी ताकद अजूनही निर्माण करता आली नाहीये आणि त्यातही अशी अंतर्गत गटबाजी पाहून भाजप कार्यकर्ते आता गोंधळलेल्या स्थितीमध्ये असतात. अमोल जाधव, C 24 तास, आंबेगाव. सबस्क्राईब करा आमच्या यूट्यूब चॅनलवर आणि बेल आयकॉनवरती क्लिक करा सर्वात पहिले आपल्या परिसरातील बातम्या बघण्यासाठी.